मध्ये द्या, एस टी मर्ज करा, एस टी नको. त्या एस टीचे कामगार, वाहक, चालक यांच्या कुटुंबावर पोटावर किती आहे आले असते तुम्हाला माहिती आहे? त्यांचे किती हाल झाले असते. पण साहेबांनी योजना काढली, पन्नास टक्के सवलत दिली एस टी मध्ये आणि आज तळागाळात गेली एस टी जोरात चालायला लागली. हा त्यांचा निर्णय. दुसरा साहेबांचा निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. खरं सांगा महिलांना, ही योजना आवडली की नाही सगळ्यांना? साहेबांच्या काळात ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली आहे. त्यावेळेस या विरोधकांनी खूप टीका केल्या, पण माझ्या महिला भगिनींनी साहेबांना सांगितलं, साहेब आम्हाला सख्खा भाऊ सुद्धा कधी कधी विचारत नाही, पण आज तुम्ही आम्हाला डोळ्यांनी पाहिले नाही, आमच्यापर्यंत आले नाहीयेत, पण आमच्या जीवाची उलघाल बघितली की आम्ही कुठे एस टीत जाताना पैसे मागायचो नवऱ्याकडं, आम्ही कुठे भावाकडं माहेरला जायला लागलो की आम्हाला पैसे मागायला लागायचे. पण आज मुख्यमंत्री सहायता निधीमधून आमची छोटी मोठी कामं तर होतातच, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या एका लाडक्या बहिणीने मुख्यमंत्री लाडकी बहीण वडापाव स्टॉल टाकला. त्याच्यासाठी तर जोरदार टाळ्या सगळ्यांच्या होऊ दे की आज दीड हजारात का होईना पण तिने गाडी सुरू केली. साहेबांनी सी आर पी महिला बसल्या असतील, सी आर पी महिला तुम्हाला पगार किती होता पहिला? तीन हजार होता की नाही? आता सहा हजार झालाय. सी आर पीच्या मानधनामध्ये वाढ केली, सरपंचाच्या मानधनामध्ये वाढ आहे, बचत गटाचं सर्क्युलरचं किती होतं पहिले, आता वाढीव दिलेलं आहे वीस हजार करून, बिनव्याजी कर्ज वाटप आहे. अनेक योजना नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांसाठी दिलेल्या आहेत. आणि महिलांनो, इतके मुख्यमंत्री होऊन गेले का माया योजना त्यांच्या काळात आला नाही? काय साहेबांच्या काळात आला? महात्मा फुले आरोग्यदायी योजनेचे तीन लाखाचे पाच लाख केले. आज पिवळं रेशनिंग कार्ड नाही, केशरी रेशनिंग कार्डाला सुद्धा महात्मा फुले योजना आरोग्यदायी मिळते. अशा योजना, असे बारीक विचार करणारे हे आपल्याला मुख्यमंत्री लाभले होते. आता ते आपले उपमुख्यमंत्री आहेत. ह्याच्यापेक्षा मला साहेबांचा हेवा वाटतो. अतिशय संवेदनशील आणि भावनिक माणूस आहे. साहेबांचा वाढदिवस झाला, साहेबांना परभणीवरनं एक पत्र आलं, त्या पत्रामध्ये एका मुलीने लिहिलेलं, मुख्यमंत्री साहेब मी आत्महत्या करत आहे, मला पुढील शिक्षणासाठी खर्चाला पैसे नाहीयेत आणि सरकारने असे काही मदत दिलेली नाहीये, माझ्या घरची गरिबी असल्यामुळे मी पुढील शिक्षण घेऊ शकत नाहीये, हुशार असून सुद्धा मला शिक्षण घेता येत नाही, त्यामुळे मी आत्महत्या करते. साहेबांनी पत्र उघडलं, त्या मुलीची आत्महत्या झाली होती. दोन वाजले तरी साहेबांनी झोपले नव्हते. त्या उच्च शिक्षण तंत्रमंत्री आपले चंद्रकांत पाटील होते, तंत्र आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांना फोन केला साहेबांनी आणि सांगितलं, मंत्री महोदय असं काय करता येईल की आपल्या भागात